शहरात गेलं, तसे हे पण मुलं गावाकडनं शहरात आले. सिनियर्स खूप असतात, सल्ले देणारे पण खूप असतात. मग पुस्तकं निवडताना किंवा क्लास निवडताना यांनी काय निकष लावावेत की योग्य काय हे कसं ओळखावं? पुस्तकं असतील किंवा क्लास असेल, कसं?
फार फार रिलेव्हंट क्वेश्चन आहे ना, कारण की इतकं जास्त गायडन्स आहे ना या क्षेत्रामध्ये, इतकं मार्केटायझेशन झालेलं आहे आवश्यकतेपेक्षा जास्त, त्याच्यामुळे कॉम्प्लेक्सिटी झाली आहे. ते घातक होत आहे, ते फायदा नाही करत, ते घातक होत आहे उलट. हा प्रश्न फार रिलेव्हंट आहे की ऐकायचं कोणाचं, कोणतं क्लास आणि कोणते पुस्तकं. मी आलो हे सांगून गेलो, दुसरा एक टॉपर येईल ते सांगून चालला जाईल, तिसरा अजून दुसरं काही सांगून जाईल, आपण कन्फ्युज है ना. सोल्युशन आहे की तुम्ही बघता की समजा दरवर्षी 170 कलेक्टर म्हणतात IAS, 170 लोक वेगवेगळ्या प्रकारे बनलेले आहेत. तुम्हाला कोणता तरी एक मार्ग निवडायचा आहे ते तुम्हाला सूट होतो. ज्या माझ्या स्ट्रेंथ आहे, माझ्या विकनेस आहे, तुमच्या ते नसतील. तुम्हाला ते म्हणतोय पुन्हा पुन्हा स्वतःला ओळखा, तेव्हा कुठे तुम्हाला मार्ग निवडायला सोपं होईल. क्लास निवडायचे समजा क्लास, तर प्रत्येक ठिकाणी विचारा ना की तुम्हाला त्या क्लासची टीचिंग मेथडॉलॉजी सूट होते का. मला तो 400 वाला क्लास सूट नव्हता होत, पण त्या 400 क्लासमधून पण दरवर्षी आहेत म्हणतात, त्याला सूट होतात, मला नाही सूट होत. मला 50 वाला पाहिजे, मला शिक्षक पाहिजे. काही जणांना शिक्षकांकडून दुरून लपून असं असतं तरी म्हणतात. हे अशा प्रकारे क्लासचा क्रायटेरिया. काही टीचर लिहून जातात, त्यांना ते आवडतं. काही जणांना मला कसं पाहिजे की मला मी वाचलं तर पुस्तक पडलेले, नोट्स पडलेले, तुम्ही लिहू नका देऊ, तुम्ही आयडिया क्लिअर करा, इंटरॅक्शन करा. हे जर क्लास मटेरियलसाठी टू बी ऑनेस्टली मटेरियल चांगले, कारण की इतकी कॉम्पिटिशन चालू आहे की they are trying to give their best. कोणतं तरी एक बेस्ट निवडा आणि मी जे वापरले मी सरांना मेल करणार ऑनेस्टली. आणि त्यात हे पण लिहिलेलं की कोणत्या पुस्तकातला कोणता पाठ वाचायचा आणि कोणता नाही वाचायचा हे पण त्यात लिहिलेलं आहे. कारण की इतकं मोठं पुस्तक असतात, त्यात सगळं कामाचं नाही आहे आपल्याला, एक्झाम ओरिएंटेड. ओके ना.